कसबा बावडा इथल्या छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक प्रकाश चिटणीस यांना मारहाण केल्याप्रकरणी दहा जणांना अटक करण्यात आली होती. त्यातील आरोपी माजी नगरसेवक डॉक्टर संदीप नेजदारसह दहा जणांना आज शाहूपुरी पोलिसांनी न्यायालयासमोर उभं केलं. त्यानंतर या सर्व संशयितांना पंधरा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. त्यानुसार या सर्वांची बिंदू चौक कारागृहात रवानगी करण्यात आली आहे. दोन जानेवारी दोन हजार चोवीसला छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक प्रकाश चिटणीस यांना कसबा बावडा इथं बेदम मारहाण करण्यात आली होती. या प्रकरणी माजी नगरसेवक डॉक्टर संदीप नेजदारसह दीप कोंडेकर, प्रफुल्ल नेजदार, प्रसन्नकुमार नेजदार, प्रवीण चौगुले, पुष्कराज नेजदार, श्रीपाद वराळे, तुषार नेजदार यांच्यासह दहा जणांना पोलिसांनी अटक केली आहे. न्यायालयानं त्यांना पोलीस कोठडी सुनावली होती. पोलीस कोठडीची मुदत संपल्यानंतर आज शाहूपुरी पोलिसांनी सर्व संशयितांना पुन्हा न्यायालयात हजर केलं. मुख्य न्यायदंडाधिकारी एस ए बाफना यांनी या सर्व आरोपींना पंधरा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. त्यानुसार आज या सर्वांची बिंदू चौक कारागृहात रवानगी करण्यात आली.